दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा.
समाजात विवाहबाह्य संबंधांमुळे होणाऱ्या हत्या आणि दुष्कृत्यांचं प्रमाण वाढत आहे. उत्तराखंड राज्यातील ऋषिकेशमधील निळकंठ रोडवरील धांदला पाणी भागात एका विवाहित महिलेची हत्या झाली होती. या घटनेतही पोलिसांनी महिलेच्या प्रियकराची पत्नी आणि बहीण यांच्या यामागे हात असल्याचं म्हटलंय. निळकंठ रोडवरील धांदला पाणी येथे एका विवाहित महिलेची हत्या झाली होती. त्याबाबत पोलिसांनी मंगळवारी अठ्ठावीस मे रोजी खुलासा केला. विवाहबाह्य संबंधांवरूनच ही हत्या झाल्याचं पोलिसांनी म्हटलंय. त्यामागे प्रियकराची पत्नी, बहीण आणि एका तरुणाचा हात असल्याचाही खुलासा पोलिसांनी केलाय. त्या तिघांनाही पोलिसांनी अटक केली असून न्यायालयात सादर केलं. त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलिसांना धांदला पाणी येथे पंचवीस मे रोजी एका महिलेचा मृतदेह आढळून आला होता. एस एस पी पौडी लोकेश्वर सिंह यांनी सांगितलंय, त्या महिलेच्या गळ्यावर काही खुणा दिसल्या. त्यामुळे हत्या आणि पुरावे लपवण्याच्या आरोपाखाली एस I Laxman Singh Kuwar यांनी अज्ञातांविरुद्ध पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी या घटनेचा तपास केला असता जानकी सेतू या ठिकाणी घटना घडण्याच्या आधी महिला काही लोकांसोबत दिसल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये आढळून आलं. मृत महिला झारखंडमधील करमपूर येथील अनिता देवी असल्याचं पोलिसांनी म्हटलंय. झारखंडमधीलच ममता आणि बबिता देवी आणि हरियाणाच्या गुडगावमधील निवासी ओमवीर हे तिघं आरोपी असून त्यांना अटक करण्यात आली आहे. बबिताचा नवरा रणजितशी अनिताचे अनैतिक संबंध असल्याचं चौकशीत उघड झालं. विवाहित महिलेशी अनैतिक संबंधामुळे रणजित त्याची पत्नी आणि बहिणीला मारहाण करत असे. ममता देवी हिचे ओमवीरशी संबंध होते. त्यामुळे तिघांनी मिळून अनिता देवी हिला मारण्याचा कट बनवला. ममता गुडगावमध्ये घरी जाऊन स्वयंपाक करण्याचं काम करते. ओमवीर त्याच्या गावात ड्रायव्हरची नोकरी करत होता. त्या दोघांमध्ये प्रेमसंबंध होते. ममतानं ओमवीरला सगळी माहिती दिली. वहिनीला सोबत घेऊन आणि त्याच्या हत्येचा कट केला. ममतानं भाऊ रणजित, वहिनी बबिता, अनिता आणि मुलं यांना गुडगावला बोलवलं. निळकंठ धामच्या दर्शनाचा प्लॅन केला. मग अनिताला मारला असा पोलिसांनी दावा केलाय.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.